नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे मंचुरियन पहा काय मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. आवाजावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल. अगदी जसे गाड्यावर मिळतात ना तसेच परफेक्ट मंचुरियन आज आपण बनवणार आहोत. उलट त्यापेक्षाही भारी आणि पौष्टिक आज हे मंचुरियन तयार करत आहोत. बऱ्याचदा गाड्यावर जेव्हा मंचुरियन तयार करतात ना फक्त यामध्ये कोबी वापरतात, परंतु आपण इतर भाज्या वापरणार आहोत आणि सोबतच जशी गाड्यावर चटणी मिळते ना ती चटणीसुद्धा तयार करणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहे आणि घरातले तर नक्की खुश होणार आहे. आणि मुख्य म्हटलं ना अगदी दहा रुपयामध्ये तुम्ही हे ताट भरून म्हणजे संपूर्ण फॅमिलीसाठी दहा रुपयामध्ये हे जे मंचुरियन आहे ना ते तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्याकरता रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी मी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर हा तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढा आहे. हा दहा रुपयेपेक्षाही कमी किमतीचा हा कोबीचा गड्डा आहे आणि एवढ्या कोबीच्या गड्ड्यामध्ये आपले अगदी ताट भरून हे मंचुरियन तयार होणार आहे. आता हा जो कोबी आहे ना आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे किंवा जर तुम्हाला जमत असेल तर अगदी जमेल तितका बारीक हा कोबी कट करून घ्यायचा आहे. परंतु त्यापेक्षा अशा पद्धतीने किसणीने किसून जर घेतला ना अगदी एकसारखा असा हा कोबी किसलाही जातो आणि आपल्या वेळेची सुद्धा बचत होते. तर हे पहा अगदी मस्त असा बारीक हा कोबी किसला गेलेला आहे. संपूर्ण कोबी या ठिकाणी माझा किसून तयार झालेला आहे. तर हा जो कोबी आहे ना आता यामध्ये आपल्याला थोड्याशा काही भाज्या वापरायच्या आहे. तर या ठिकाणी मी माझ्याकडे कांद्याची पात होती ना त्याच्या मागचे जे कांदे आहेत ना ते मी फेकून न देता कुठल्याही भाजीमध्ये वापरते आणि चायनीजमध्ये शक्यतो अशा पद्धतीचेच कांदे वापरले जातात. असेल तर तुम्ही नक्की हे जे कांदे आहे ना फेकून न देता असे कोबीच्या मंचुरियनमध्ये वापरा किंवा आपला घरातला जो रेग्युलरवाला कांदा आहे तो सुद्धा कट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही तीही वापरू शकता किंवा अगदीच दोन्हीही नसेल कांद्याची पात किंवा अशा पद्धतीचे पातीचे कांदे नसेल ना तर अगदी एक मध्यम आकाराचा कांदा तुम्ही कट करून यामध्ये वापरू शकता. तर हा कांदा जो आहे तो मी छान असा आता बारीक कट करून घेत आहे. सोबतच इथे मी एक वाटीमध्ये पाच ते सहा इथे मी ज्या सोयाबीनच्या वड्या आहे ना त्या मी पंधरा मिनिटापूर्वी भिजत ठेवलेल्या होत्या. आता ह्या वड्या देखील आपण आता ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पिळून काढायचं आहे आणि याचीसुद्धा छान छोटे छोटे काप करायचे आहे. जर तुम्हाला काप करायचे नसेल ना तर तुम्ही अगदी अख्ख्या जरी वड्या घातल्या ना तरीही चालेल, परंतु आपली कोबी जी आहे ना ती बरीचशी बारीक आहे आणि कांदासुद्धा आपण बारीक कट केलेला आहे, त्यामुळे ह्या वड्यासुद्धा आपण छान बारीक कट करून घेऊया. म्हणजे तळल्यानंतर हे जे सोयाबीन आहे मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. तर तुम्हाला इतर जरी भाज्या घालायच्या नसेल ना परंतु ही जी सोयाबीन आहे ना मंचुरियनमध्ये जरूर वापरा, त्यामुळे टेस्टही छान लागते आणि कुरकुरीतसुद्धा ज्या वड्या आहे जे मंचुरियन आहे ते लागतात. आता कोबी आपला अगोदरच किसून ठेवलेला आहे, त्यात आता हे सर्व जिन्नस टाकून घेऊया. त्यानंतर इथे माझ्याकडे गाजर होतं तर ते गाजरसुद्धा मी किसणीने छान असं किसून घेतलेलं आहे. एक छोटंसं गाजर होतं ते एक छोट्या आकाराचं गाजर यामध्ये मी घातलेलं आहे. ज्या कुठल्या भाज्या असेल तुम्हाला अजूनही काही घालायचे असेल तर तुम्ही त्यासुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकता.
त्यानंतर एक चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरचीची पावडर यामध्ये टाकायची आहे. एक पाव चमचा आपल्याला काळी मिरीची पावडर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. यात आपल्याला सॉस वगैरे टाकायचं नाही, कारण सॉस टाकल्यामुळे ना तर ह्या मंचुरियनचा रंग आहे ना जास्त व्यवस्थित येत नाही आणि सॉफ्टसुद्धा होतो. तर त्याकरता आपल्याला यामध्ये कुठलाही सॉस वापरायचा नाही. त्यानंतर एक चमचाभर लसूण अद्रकची पेस्ट. गाड्यावर जसं मस्त असं लाल रंगाचे हे मंचुरियन असताना तसे व्हावे याकरता इथे मी फूड जेल कलर वापरलेला आहे किंवा फूड कलर तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे. हा पूर्णपणे टाकणं पर्यायी आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास नक्की टाका आणि नसेल वापरायचं तर नाही टाकला तरीही चालेल, काहीच हरकत नाही, कारण मिरची पावडरमुळे सुद्धा याला लाल रंग येणार आहे. परंतु आपल्याला गाड्यावर मिळतात तशी बनवायची असेल तर यामध्ये रंग वापरणं गरजेचं आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने सर्वात अगोदर एकजीव करून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे वापरायची गरज नाही, कारण यामध्ये कोबीमध्ये ऑलरेडी पाणी असतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्याला हे मंचुरियन भिज मंचुरियनचं पीठ भिजवत असताना यामध्ये पाण्याचा जराही वापर करायचा. त्यानंतर ह्या पिठाला छान बाइंडिंग यावं याकरता इथे मी एक कपभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक कपभर मैदा घ्यायचा आहे. दोघांचंही जे प्रमाण आहे ना ते आपल्याला सम ठेवायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना आपण थोड्या थोड्या बॅचेसमध्ये ॲड करणार आहोत. एकदाच आपल्याला टाकायचं नाही, थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला हे ॲड करायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि अजून जर पिठाची आवश्यकता लागली तर आपण थोडं थोडं टाकत आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. कारण हे पीठ मळण्यासाठी आपल्याला जशी जशी ह्या पिठाची आवश्यकता लागणार आहे ना तसं तसं आपल्याला हे पीठ आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे बरंचसं पातळ आहे, त्यामुळे अजून थोडंसं पीठ आपल्याला यामध्ये टाकावं लागणार आहे. आता अर्धी वाटी राहिलं होतं त्यातलंही थोडंसं पाव कप मी यामध्ये घालत आहे आणि पाव कपच मैदा घालत आहे. आता पुन्हा एकदा छान एकजीव करून घेऊया, कारण बाकीचं जे राहिलेलं पीठ आहे ना ते सुद्धा आपल्याला पुढं जर गरज लागली तर वापरायचं आहे, किंवा एक वाटीपेक्षा सुद्धा हे जे मिश्रण आहे भिजवण्यासाठी पीठ लागू शकतं. पण थोडं थोडं पीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. जर मिश्रण जास्तच ओलसर वाटत असेल तर अजून पीठ ॲड करावं लागणार आहे. तर हे मिश्रण अजून जरासं कोरडं वाटत आहे तर राहिलेलं संपूर्ण पीठ आता आणि जो मैदा आहे तो यामध्ये टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मळून घेणार आहे. तर एवढ्या पिठामध्ये आपलं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित तयार होतं. यापेक्षा जास्तही वापरायचं नाही, नाहीतर बऱ्याचदा कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जर प्रमाण जास्त झालं ना हे जास्त वातड चिवट होतात, कुरकुरीत होत नाही. तर जे मी प्रमाण इथे सांगितलेलं आहे, जेवढा एक कोबीचा गड्डा होता किंवा बाकीचे जे काही भाज्या होत्या त्यासाठी बरोबर मला इथे एक कपभर कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे आणि एक कपभर मैदा लागलेला आहे. आता बऱ्याच जणांना इथे कॉर्नफ्लॉवर जर आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी पोह्यांची पावडर करून यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपले जे मंचुरियन आहे ते कुरकुरीत तयार होतात. तर हे पहा असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे भज्यांप्रमाणे हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. लगेचच आता हे जे मंचुरियन आहे ते तळून घेऊया. आता मस्त इथे तेलसुद्धा माझं गरम झालेलं आहे. आता हे जे मंचुरियन आहे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरती आपल्याला हे जे मंचुरियन आहे ते तळून घ्यायचे आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही किंवा कमी करायचा नाही. तर हे पहा अगदी मस्त असे जसे गाड्यावर मिळतात ना अगदी तसेच आपले मंचुरियन या ठिकाणी तयार झालेले आहे. कुठेही तेलकट झालेले नाही. अगदी परफेक्ट जे मेजरमेंट आहे ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. गाड्यावर जसं मंचुरियन तयार होतात ना अगदी तसेच, उलट त्यापेक्षाही भारीच हे मंचुरियन आपले घरच्या घरीच आणि तेही स्वस्तात मस्त तयार झालेले आहे. आता सध्या बाजारात कोबीसुद्धा स्वस्त आहे, त्यामुळे हा कोबीच्या मंचुरियनचा बेत नक्की ट्राय करा, घरचेसुद्धा नक्की खुश होणार आहे. तर आता हे तळले गेलेले आहे, काढून घेऊया. मस्त असे कलरफुल आपले हे मंचुरियन या ठिकाणी तयार झालेले आहे. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. बनवायला इतके सोपे आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहे. आता हे जे मंचुरियन आहे ना हे असेचही खायला अप्रतिम लागतात, परंतु यासोबत मी मस्त अशी झटपट तयार होणारी चटणीची सुद्धा रेसिपी दाखवणार आहे, कारण हे जे मंचुरियन आहे हे चटणीसोबत अतिशय भन्नाट लागतात. तर आता लगेचच चटणी बनवायला घेऊया. चटणी बनवायला सुद्धा अजिबात जास्त काही वेळ लागत नाही, पाच मिनिटात तुम्ही ही मंचुरियनची चटणी बनवू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दहा ते बारा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. सो काही आल्याचे तुकडेसुद्धा टाकून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक सुकी ला लाल मिरची घेतलेली आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. पाणी न टाकताच आपल्याला हे छान असं थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, अगदी फाईन पेस्ट तयार करायची नाही. त्यानंतर आपल्याला ही चटणी बनवण्यासाठी लागणार आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यातच आपल्याला काही जे सॉस आहे ना ते टाकायचे आहे. ह्या चटणीमध्ये फक्त सोया सॉस वापरता, परंतु इथे आपण इतरही सॉस टाकले ना त्याची जी टेस्ट आहे ना चटणीची अजूनच छान लागते. एक चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टोमॅटो केचप आणि इथे माझ्याकडे शेजवान चटणी होते त्यामुळे मी इथे एक चमचाभर टाकलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर ही चटणी तुम्ही स्किप केली तरीही चालेल, किंवा तुम्हाला यामध्ये कुठलेही सॉस वापरायचे नसेल तर तुम्ही फक्त यामध्ये सोया सॉस वापरूनसुद्धा ही चटणी तयार करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून मस्त अशी पातळ स्लरी आपल्याला याची तयार करायची आहे. सॉस अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचे, अगदीच पातळ स्लरी आपल्याला याची तयार करून घ्यायची. तर हे पहा, अगदी अशी आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. लगेचच आता चटणीला फोडणी देऊन घेऊया. तर इथे पॅनमध्ये अगदी साधारणतः दोन टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की सुरुवातीला आपण जे लसूण अद्रक हिरवी मिरचीचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि काही मिनिटांसाठी आपल्याला हे जे वाटण आहे तेलावरती परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा जो कच्चेपणाचा वास आहे तो निघून जाईल. काही सेकंदच आपल्याला हे तेलावरती परतवायचं आहे, पूर्णपणे गोल्डन ब्राऊन करायचं नाही. त्यानंतर जी स्लरी आपण तयार केलेली होती ती टाकून द्यायची आहे आणि यात आपल्याला साधारणतः एक ग्लासच्या आसपास पाणी घालायचं आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे त्यानुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ही जी चटणी आहे ती मिक्स करायची आहे. आता ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, परंतु जेव्हा आपण गाड्यावर जातो तेव्हा ती जी चटणी असते ना त्यामध्ये रंग वापरलेला असतो, त्यामुळे ती लाल असते. तर ही लाल होण्याकरता यामध्ये मी अगदी थोडासा म्हणजे पाव चमचाभर खाण्याचा लाल रंग आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ही जी चटणी आहे ना जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मोठ्याच गॅसवरती सतत ढवळत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही जी चटणी आहे ना ही तयार होते. रंग टाकल्यामुळे चटणीला लाल रंग आलेला आहे. गाड्यावर सुद्धा जी चटणी तयार करताना त्यामध्ये लाल रंगच वापरतात. आता तुम्हाला जर इथे लाल रंग वापरायचा नसेल तर तुम्ही तो नाही वापरला तरीही चालेल. फक्त तर अगदी तळापासून आपल्याला ही ढवळायची आहे. यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे तळाशी लागण्याची शक्यता असते. अगदी तळापासून छान व्यवस्थित ढवळायचं आणि ही जी चटणी आहे ना ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. चटणीला उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर हे काही वेळातच घट्ट व्हायला लागतं. तर हे पहा, चटणी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर अगदी काही मिनिटातच आपली जी चटणी आहे तीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. आता मला ही जी चटणी आहे ना जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे, तर ही अगदी परफेक्ट आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही चटणी घट्ट पातळ ठेवू शकता. तर चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. मस्त ही मंचुरियनची जी चटणी आहे ना ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही जी चटणी आहे ना तुम्ही तयार करून ही पूर्णपणे थंड करायची आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही ही अगदी फ्रीजमध्ये पंधरा दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही आणि आयत्या वेळेला तुम्ही ही कुठल्याही चायनीजच्या पदार्थासोबत खाऊ शकता. तर चटणी पहा काय मस्त अशी तयार झालेली आहे. तर तर बाहेर जाऊन महागडे मंचुरियन खाण्यापेक्षा अशा पद्धतीने हे जे मंचुरियन आणि जी चटणी आहे ना ती एकदा जरूर ट्राय करून पहा. बाहेर जे जे महागडे मंचुरियन आहे ते खाण्यापेक्षा अशा पद्धतीने पौष्टिक मंचुरियन घरच्या घरीच तुम्ही ट्राय करा. कारण बाहेरचे जे मंचुरियन आहे कुणास ठाऊक ते कशा पद्धतीने बनवलं जातं हे आपल्याला माहीत नसतं. तर मस्त असे आपले मंचुरियन आणि चटणी या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सर्व करण्यासाठी इथे मी कोबीचं पान घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला जी चटणी आहे तयार केलेली ती टाकायची आहे आणि खायची आहे. मस्त असे आपले चटपटीत आणि चमचमीत हे जे मंचुरियन आहे ते खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर ही जी चटणी आहे ना यापासून तुम्ही मस्त अशी चायनीज भेळसुद्धा बनवू शकता. आता ही रेसिपी जर तुम्ही पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना आज जरूर ट्राय करून पहा, कारण जास्त काही मेहनतही नाही, अगदी झटकीपट तयार होणारी आहे. अगदी वेळेवर सुद्धा तुम्ही ही बनवू शकता आणि बनवल्यानंतर कसे झाले त्याची प्रतिक्रिया कळवायला सुद्धा अजिबात मला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.